आता क आज मी तुम्हाला करडईची भाजी करून दाखवणार आहे. शेतामधून कडी करडईची भाजी काढून आणलेली आहे. आता हिला तोडून एका रुमालावर ठेवते. हिवाळा सुरू झाला, आता करडईची भाजी शरीराला चांगली राहते. ही भाजी इळ्यानं चिरून घेऊ बारीक. ही भाजी कोरडी बनवायची. ही भाजी कट करून घेतली, हिला उकळण्यासाठी टाकणं आहे गॅसवर. आता हे कांदा कट करून घेतला बारीक, ते कलतासाठी टाकणं आहे. नाही ना. आता ही भाजी पाणी टाकून धुवून काढू, चुलीवर उकळायला ठेवून देऊ. आता हे आपण उकळण्यासाठी ठेवून दिलं. आता हे थोड्या टायमासाठी झाकण ठेवू, थोडे पंधरा वीस मिनटं उकळू देऊ. हे थंड झालं, आता आपण पिळून घेऊ, एका थाळीमध्ये काढून घेऊ. हां, एक का कट केला कांदा, हे टाकू आपण एका कढाईमध्ये, ते कलसून घेऊ आणि मग भाजी सोडू. मिरकूट टाकून घेऊ आपण त्याच्यात. कढाईमध्ये हलवून घेऊ, थोडं मीठ टाकू, तिला हलवून घेऊ.
पालकाची भाजी सोपी राहायची करणं, तुला जादा मसाले लागत नाही. ठेवू का झाकण? थोडं झाकण ठेवू आपण आता त्याला. आता आता बाजरी चुलीवर बाजरीच्या भाकरी टाकून घेऊ. बाजरीची भाकरी टेस्ट आणि चांगली राहते चुलीवर. चाळीस उनी उनी बाजऱ्याची भाकर, करडीची कोरडी भाजी. आता खाऊन पाहू आपण कशी लागते तर. संग कांदा खाऊ. भाजी चांगली झाली. बाजऱ्याच्या भाकरी तुम्ही नक्की जेवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. भेटू लवकर पुढच्या व्हिडिओवर. घरी.